One two three. Welcome to the new vlog friends, good morning. At the same time आपण कालचा व्लॉग कंटिन्यू करतोय, जिथून आपण घरापर्यंत आलो तर होतो, पण आता बघू पुढे काय काय होतं.
आले माझे चॅनल. कसे भेटता तू? हे काय काय गं?
बॉल टाक.
बॉल टाकू घे. हे घे, घे, घे. आ, मार मार मार.
मम्मी शॉक लागला मम्मी, तिने चालू ठेवलाय.
अरे भाई, चालू आहे की बंद आहे बघ बाबा.
मी आता आम्ही आता जेवलोय पोट भरून.
दे ना बेटा पूजाला
प्रॉन्स.
दे ना एका वाटी, एक आण ना बाऊल आण.
त्या दिवशी ना मी चिकनचं एक नवीन रेसिपी केली माहितीये का, फ्राय
इकडे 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 बेटा.
चिकन
वाली,
पूजा,
फ्राय तीच ना ते दिलेल्या डब्यामध्ये.
छान लागत होती. हा हा छान होती.
लालवाली.
हे त्यांनी खाल्लं ना.
तू नाही खाल्लं?
ती व्हेजिटेरियन झाली ना फुल.
<laughs> मी मी अशीच बसलेली. मी बोलली लागली ठीक आहे, मी डाळ भात खाते आता.
मम्मीने पण नाही खाल्लं, मम्मी पण व्हेजिटेरियन आहे.
तू आ तू खाल्लंस ना त्या दिवशी काही
म्हणजे खायची इच्छा
खायची इच्छा हा.
अंडा कढी बनवलेली खाल्लीस ना?
म्हणजे हा पण झाला होता टेम्पररी बेसवरती
हा मग खाल्ली मी. मी बोललो तू व्हेजिटेरियन आहे.
हा, मग त्यांनी मला सांगितलं,
मी आहेच.
त्यांनी मला सांगितलं तर मला बोलते नाही आता मी केलेलं, पण आता मला वापस एक्सची इच्छा झाली ना.
काय मी खाल्लं, तिने अंडा करी बनवलेली, मी काय करू?
काय करत होते
मी एकदम ठामपणे ठरवलेलं, बट समोर अंडे दिसले बॉईल झालेले आणि ते पण कालवण लागलेलं, मग
हा, कालवण
मी काय
जाऊ दे
हो रहने दो.
करते मुद्दामून मुद्दामून आहे ना हात हे करत होतो मुद्दामून आहे ना वेनसडे फ्रायडे संडेला
म्हणलं ठीक आहे.
Something something.
सगळ्या दिवशी बनवायची नॉनव्हेज, अंडा बनवायची, ऑमलेट बसून खायची, सुका मच्छी बनवायची.
हा, अरे हा नाही खायचा.
मी खातच नव्हतो, मी नाही आणलं. हे बघ आल्यावरती ह्याच्याशीच खेळते मम्मी, तिला ओरड. आणि चला मी निघतो मम्मी आता, पाणी भरायचंय जाऊन नको.
नाही, कॉफी पी ना बेटा, थोडस काहीतरी खा खा ना बेटा.
सगळं करून आलो मी येतानाच ऑफिसमध्येच पप्पांचं आला. नो
हे बघ अं, जेवण पण रेडी आहे, भेंडीची भाजी आहे,
नाही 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 पोट भरलंय,
मम्मी आता ते जेवले तर ते असे घरी असं जातील घरी.
चपाती आहे,
झोपून जाऊ डायरेक्ट, काहीच नको बस.
पाणी भरायचं थोडस काही ठेव.
Hi hello.
<laughs>
भाव्याने खिचत आणलंय, भाव्याने
काय काय आणले
आज माझा लास्ट होता डे
भाव्याने काय केले?
खिचत आणलंय खालून.
कॉलेजचा, म्हणजे पूर्ण ह्या
आले माझे बाप, इकडे बेटा
म्हणजे लास्ट.
सेमिस्टरचा लास्ट.
हा
कोणाला? हिला, पूजाला.
पोर्शन वगैरे संपला
हा
हात ओढत ओढत खिचत रडत रडत जबरदस्ती घेऊन आली. ती जेवली आहे बेटा, तू जेवली ना? बघू.
माझं बघाय माझं बघायचं.
पप्पा जेवली ना तू बेटा?
वाव,
खाल्लं ना भात वगैरे?
हा खाल्लं मम्मी, खाल्लं.
डाळ.
तुला वेगळा होता एकदम प्लेन आहे ना.
हा एवढा नाही आहे ना,
हा, तेच तर.
तुला येतोय तो चष्मा?
कमी आहे.
येतोय?
हा येतोय पण हा कमी आहे, माझा खूप जास्त आहे.
डेंजर कोणता आहे जास्ती?
जास्त मला डेंजर आहे, जास्त वाला हिचा मला डेंजर आहे, तिचा बरोबर आहे.
कमी आहे.
तो तर तिच्या स्टडीसाठी आहे ना, स्टडीवाला आहे ना. हिचा तर डोकेदुखीवाला आहे चष्मा आहे पूजाचा.
आणि मला ते दिसतंय आणि थोडस लाईट दिसतंय.
आणि त्याने
हा, म्हणजे मी प्रॉपर क्लिअर चष्मा दिला तिला.
ह्याने
प्रॉपर दिलं.
ते नाही, फोर्टी थाउजंड पर इयर, म्हणजे इयरली फोर्टी थाउजंड.
इयर अच्छा. But year month
हां
Month three thousand and four hundred.
But play group लोकांना तिला सांग,
हां.
हा,
आम्ही घरी शिकवतो. तुम्ही आम्हाला चार्ट द्या.
मी बोलते, मला माझं पण पहिलं ओनली ज्युनियर सिनियर केलेलं मम्मी.
एबीसीडीचा चार्ट द्या. मी सकाळी गादी लावेल, मी शिकवते.
अरे प्लीज, काळा चहा.
मम्मी काहीच नको मम्मी.
तुला ब्लॅक टी आवडते म्हणून मी ते ब्लॅक टी करते.
नको नको, नाही काहीच नको मम्मी, तू पी चहा.
ब्लॅक टी पी ना.
पर्पल कलरचा माझा मोबाईल, हर्ष मोबाईल.
नो. तू काय करते आतमध्ये?
अरे ती आली आहे मला चहा बघाय बघण्यासाठी.
टाइम फॉर ब्रेकफास्ट संध्याकाळचा.
अरे तिला येऊ दे ना.
तुझी आवडते, तुला दिली आहे.
काय चण्याची डाळ ना?
हीच नाही.
काय झालं असं कमी?
हम्म.
ब्लॅक डार्क कलर, डार्क चॉईस मध्ये गाऊन कारण मग ते दिसत नाही, रिफ्लेक्ट
फ्रेंड्स, जसं मला चिवडा आवडतो खायला त्यासोबत तसं बुज्जीला पण सेम आवडतो.
बरं ती तू चिवडाच खाते.
होतं. आता डार्क कलर घेतले ना बॉडीला दिसत नाही.
हा ती तेच मला ती सेम तसंच करते.
म्हणजे जर लाईट घेशील, व्हाईट, येलो, ग्रीन, पर्पल वगैरे असं मध्ये दिसतो.
तेव्हा बिस्किट बिस्किट नाही घेणार ती, घेणार बरोबर चिवडा.
मी भाव्यासाठी खवा रवा प्लस रवा रवा प्लस खवा असा केलेला आहे.
पण मम्मी कशाला मम्मी निघायचंय. साडेआठ झाले फ्रेंड्स, पाणी तर घरी आलंय.
नाही नाही, हे बघ, मी तिच्यासाठी मऊ असा खवा, बदाम, काजू जे टाक. हे बघ, चला चला, खाऊन घ्या, खाऊन घ्या थोडं थोडं.
अशा सगळ्या गोष्टी आहेत ते आमच्या संपूर्ण
नाही, माझ्या भाव्यासाठी मी रवा बनवलेला आहे.
चाललंय.
एवढा मी मेहनतीने बनवलं बेटा, असं नाही करायचं बेटा.
थोडा
तू खाऊन बघ, मग तुला समजेल की मी कसा बनवला.
साऊथ इंडियन तर
हा, हे घे बेटा, थोडस थोडस बेटा शेअर कर इकडे. चल ये ये ये, लवकर लवकर लवकर, थोडासा.
ना, why silent?
बरं काजू खा, हे घे काजू, काजू खाणार आहे, हे घे.
Phone is on charge.
आणि बदाम पण खा, हे घे, हे घे बदाम, बदाम हे घे. पप्पांना दे.
हे नको कशाला पप्पांना मम्मी फक्तच.
नाही, तिलाच खाऊ दे, तीच खाते.
धर धर, तू करते ते.
हे घे, हे पण घे बेटा. चला या लवकर, चला खायचं.
तू का बेटा
हे घे. खाऊन घे, हे घे.
ते पुन्हा बंद केली का?
चल रवा खाऊन घे, सगळ्यांनी खायचा आहे हा रवा.
नाही. एसी ना.
हे घे.
असं का?
ठेवून दे काठी.
डिलिव्हरी फर्स्ट हॉस्पिटल कोणतं?
कुठे दिलं इंजेक्शन?
पूजाला सांगू, पूजाला सांगू, पूजा पूजा काठी घेऊन खेळते मग.
जे हे केलं ते मग हे लावलं ना, देवस्थान लाईन लावलं. बाई, टीव्ही फोडला ना, आपल्याकडे पैसे नाहीत द्यायला.
हे इकडे इकडे. अरे काय काय वस्तू आणते त्यातल्या.
अरे सगळं वस्तू नाही का तिच्या असं एक आपण छानपैकी फोटो काढून घेऊ थंबनेल साठी, कारण की खूप रेअर आहे आणि खूप टाइम नंतर असं काय फ्रेम दिसत
मी केलाय, मशरूम मसाला केलाय आणि बटर रोटी पण केलाय, चपाती पण आहे आणि व्हेज.
मी काही जास्त नाही करायला
असेल आपल्याला.
असं ओरडायचं नाही.
गेलो ब्लड रिपोर्ट जे शेवटचं असतं ते काढ.
ती बोलली की
हा, आणि थोडस हा ब्लड रिपोर्ट एंडिंगचा काढायचा होता, तो काढायला गेलो आणि मला सांगितलं की हे करायचं करून आता ऍडमिट व्हावं लागणार परत.
आपण ते कोणत्या तरी एक चेकअप साठी गेलेलो. हा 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 ब्लड रिपोर्ट साठी.
आणि ए तू ह्याच ना असं मारलं पाहिजे ना तेव्हा ह्याला
आणि सेम टाइम नाही.
काय झालं?
लिटरली मला ऍडमिट केलं, म्हणजे लेबर वॉर्ड मध्ये मी आतमध्ये होते.
म्हणजे ते बोलली की आता तुम्ही डिलिव्हरी तुमची होऊ शकते, मिड
हा
हा हा हा सो मला आतमध्ये लेबर वॉर्ड मध्ये होती मी आणि ह्याला समथिंग सगळे ऍडमिशन फॉर्म वगैरे, मीन्स मला ऍडमिट करणार ना, सो ऍडमिशन फॉर्म अँड बाकी सगळे फॉर्मॅलिटीज कम्प्लीट करण्यासाठी ग्राउंडला जायचो.
नाईट डिलिव्हरी होईल. हा.
मी सेव्हन फ्लोअरला होती.
अं, साडे अकरा अकरा वाजता ह्याला ते सगळे फॉर्म दिले. भाई साहब, साडे बारा एक वाजला ऍडमिशन फॉर्म घेऊन हा आला नाही, गेला कुठे?
काय झालं? कुठे गेला?
सा- मी एक्सप्लेन करते.
अरे.
त्याला असं वाटलं मला लेबर वॉर्ड मध्ये नेलं म्हणजे आता बेबी बाहेरच येणार, म्हणून हा हाफ Pant वर होता.
ओ my God.
फॉर्मल वेअर करण्यासाठी माणूस घरी गेला, रेडी होऊन आलाय आणि मी इथे
अरे मी
अरे
वाट बघते.
मी आई मी काय केलं, मी मी हा मी
ऐका बाबू दादा, ऐका, व्हेज बिर्याणी पाहिजे की दाल खिचडी?
बच्ची पोट खूप भरलं, पोट
माझं पोट भरलंय, मला काय नको.
दाल खिचडी की व्हेज बिर्याणी?
पोट भरलंय. दो तीन वडापाव, एक बिर्याणी, चाय.
हॅलो डॅड. माणूस गेलाय चेंज करायला तिकडे आणि मी इथे वाट बघते.
काय नाही सांगितलं.
मला ना लिटरली तर नर्स आणि डॉक्टर, तुझा हस्बंड कुठे आहे? मी म्हटलं तो स्लो आहे, तो खूप स्लो आहे.
तू असं सांगितलं त्यांना?
अरे ती खूप तिला हे होत होतं ना एकदम.
मला अरे मला इथे काय त्रास होतो मला.
अरे ती त्यांना एवढंच नाही, ती त्यांना दुसऱ्या दिवशी ओरडली पण की तुम्हाला डॉक्टर आहे, तुम्हाला सर्जरी करता येत नाही का, बाळाला काढा बाहेर, नसेल येत तर सांगा. तसं ओरडत होती, ते पेन होत राहतं ना.
आईला.
आणि मी काय विचार केला, बेबी येणार आहे तर बेबी फर्स्ट टाइम दुनियात येतं, तर तिने त्याच्या तर नाही, मला मला वाटलं मला वाटलं लगेच झालं, म्हणून मी काय विचार केला,
हा हा हा. अरे पण त्याला एक दिवस सात आठ तास लागतात ना, असं थोडी गेली झोपली आला खाली. त्याला तिला झोप तिला ऑलमोस्ट चार तास झोपवलं असेल. अरे
हा नाही, एक दोन दिवस गेले, पण मला काय वाटलं बेबी येणार आहे तर त्याला डॅड, बेबीचा डॅड व्यवस्थित वेल ड्रेस असला पाहिजे.
काय वेल ड्रेस यार.
तर मी शर्ट बीट इस्त्री करून, पॅन्ट इस्त्री करून, बेल्ट विल्ट लावून ऑफिसच्या इच्छा आलो.
अरे मी विचार लिटरली तुला आणि मला ना
मी एकदम फॉर्मल घालून गेले बेबीला रिसीव्ह करायला, म्हणजे हे करायला, welcome करायला.
आणि आते टाइम वो अक्षय कुमार जैसा आया रहेगा फिर.
हा
आणि मग आणि आणि समजलं की बेबी आज होणारच नाही.
दोन जॉब सुटलेला असा एकदम. हा.
डॉक्टर बोलले दुसऱ्या दिवशी.
दुसऱ्या दिवशी होणार ऑफकोर्स.
अरे मी ना वाट बघते कधी येतो. लिटरली नाही मला ते लेबर वॉर्डच्या बाहेर जायला देत नव्हते, कारण का सगळं ते हे केलं होतं ना, मला असं खाली हे करायला नव्हते देत.
हा.
मी उठली, सगळं काढून ते बाहेर गेली, लिफ्ट पर्यंत आली आणि आता म्हटलं जाते खाली, आणि खाली आल्यावर हा माणूस असा बघितला,
तू ओरडली नाही ना?
तिथे शिव्या घातल्या असतील त्याला.
हा.
हा मी बोललो अरे मी बेबीला welcome करायला असं हाफचड्डीवर कसं येऊ पूजा.
आणि मला पेन होत, लिटरली पेन होत ना, इतकं पेन व्हायला लागलं होतं.
मी त्यात एक दिवस अगोदर रात्री आम्ही हा गरबा गरबा पण खेळलेली.
गरबा खेळली ना? गरबा खेळली ना?
गरबा खेळल्यानंतर हिला चिकन तंदुरी खायची होती, म्हणून आम्ही रात्री साडेदहा अकरा वाजता हॉटेलमध्ये गेलेलो चिकन तंदुरी खायला आहे ना. आणि ती चिकन तंदुरी खायली म्हणून काय प्रॉब्लेम तर नाही होणार हे ऐकायला आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलेलो.
हा देत्यात
आणि तिथं ह्यांनी बघितलं की अच्छा तुमचे एवढे एवढे महिने झालेत, थोडं थोडं ब्लड येत आहे, मग चला.
अरे बापरे.
मग तिथून डायरेक्ट मग ऍडमिट करून घेतलं.
मग
दे ना.
Friends, I P L start झाले माझ्या लक्षातच नाही.
म्हणजे अर्ध्या लोकांना घेतले, अर्ध्या लोकांना नाही घेतले, कारण का अर्धे लोक नको
ते मी कोण आहे? आ?
हा.
बोलले. नाही आवाज नाही आला, मोठा आवाज आहे.
वा,
Time for dinner friends. थोडंसंच खाणार आहे मी, because दुपारी आपण कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल मस्तपैकी काय काय जेवलो होतं, तर त्याचं पोट अजूनपर्यंत तसंच आहे. हा पूजा,
तरी तु- तुम्हाला जेवावं लागेल. तू जेवून घे बेटा.
बघू जेवून घे, आपल्याला निघायचं पटपट. बघू.
भाव्याला डाळ खिचडी दे बरं.
बस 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 बच्ची.
हे पण नाही.
तिथं घरी येऊन गेली ना, ते दिवसभर मम्मी वाजवत बसेल ते.
नाही,
नको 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 नको, नाही ती तेच वाजवत राहील.
थोडा वेळ लपून ठेवायचं एक दोन तासाने
नको.
आणायच्या. आड आड.
काय घालणार मला मेसेज कर.
माझी बेटा.
Bye bye mummy, Tata.
short kurti, हा short kurti.
Okay बेटा, बाय. दे इथं.
सो फ्रेंड्स, घरी पोचलोय, फ्रेशअप होऊ, झोपू, कारण की उद्या सकाळी आपल्याला निघायचं परत बँड्राला आणि बँड्रावरून कुठेतरी दुसरीकडे. ते सांगू उद्या सकाळीच कुठे निघणार आहे ते. तोपर्यंत रेस्ट करू, कंटिन्यू करू on the count of three. One two three.
राहणार मग तू जेवणार काय, खाणार काय?
उद्या चल आपण दोघं जाऊया, तिला झोपू दे.
हा, तू खाणार काय मग एकटी राहून?
चल तू बोंकू, उठताय का तू? का तुला झोप आली? झोपायचं अजून?
पिजन आलंय तुला उठवायला बुग्गू.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, मी पण सकाळी पाच सहा वाजता झोपलो आणि दहा वाजता आपल्याला पोहोचायचं होतं बँड्राला, बाहेर जायचं आपल्याला.
उठा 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 उठा, चला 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 चला, जायचं, चला चला चला, गाडी आली खाली बुग्गू, चला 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 लवकर, स्कूटी घ्यायला जायचे बुग्गूला, चला चला, गाडी घ्यायचे बुग्गूला, चला चला
तर पावणे दहा झालेत, माझी पण झोप नाही झाली, बट आता निघायचं म्हणून उठू. ट्रॅव्हल करणार आहे आपण कुठेतरी, तर ट्रॅव्हलिंगमध्ये थोडीशी झोप काढू.
चला, गाडी नको आहे बुग्गू, उठ, चला चला चला.
झोपायचंय? झोपायचं बेटा? मग तू झोप. पूजा, आपण जाऊया, चल. काल भाव्या मम्माला घेऊन चालले मी आजीच्या घरी, आज पूजा भाव्याला घेऊन चालली. हिचे नॉक करणं वेगळंच असतं एकदम.
हे का
काय असं लपायचं? Breakfast time friends. बुजू आजीला चल बोल, बघू आजीला आवाज आहे. तर फ्रेंड्स, जायचं कुठं कुठं आहे मी काल म्हटलेलं उद्या सांगेल, बट मला पण कन्फर्म माहीत नाहीये.
त्याला
एवढं आपल्याला माहिती आहे की आपण आता इथून निघणार आहे पेनला, ट्रॅव्हल करणार आहे आपण फ्रेंड्स या कारने. तर एक एक करून सगळे आता कारमध्ये ऍडजस्ट होतील. तू पाठी नाही बसणार मग? तू पाठी बसणार आहे बेटा? पाठी बसणार आहे?
काय काय?
हो बाळा.
जर्नी स्टार्टेड फ्रेंड्स, होतात ते साडेबारा.
हो हो, पेनवरनं जायचं.
पेनवरनं किती लांब आहे?
हे तीन किलोमीटरच्या आसपासच आहे तो.
म्हणजे त्याच रोडला अलिबाग पण लागतो त्याच रोडवर.
अलिबाग सरळ लागलं आपलं पेन.
अच्छा.
पेन जे एस टी डेपो आहे ना, तो एस टी डेपो आहे फक्त पेन आणि मार्केट तो मोठं आहे.
हा हा हा. अच्छा.
पण त्याच्या अ- अगोदर आपल्याला लेफ्ट म्हणून जायचं, पेनला जायचं ना प्रॉपर.
अच्छा अच्छा, तास, तीन तास, साडेतीन तास.
नाही, ड्रायव्हर एक ड्रायव्हर.
अच्छा, ते ते
हा,
मस्ती मध्ये हिला घ्यायला
हा अच्छा.
ड्रायव्हर हे साहेबाचं एक हा ड्रायव्हर ना, तो इथनं मला
हा हा हा.
ये बेटा, बस इथं.
एक तास
तिथे
तिथे जाऊन बसून खा जा, अजून खा.
चाळीस मिनिटामध्ये त्यांनी ते टच केलेलं.
बापरे.
हा, एवढा फास्ट ड्रायव्हर आहे.
बस.
खोपोली साईडला, बापरे, इथून.
नाही, फर्स्ट टाइम त्यांनी गेलं, त्याला माहीत आहे ना तिकडचं.
हा हा हा. तिकडचा, अच्छा, म्हणून ते रस्ते माहिती असतील त्यांना.
हा, तो ड्रायव्हर आहे ना, त्याला हा.
हा, अरिजित सिंगचाच कॉन्सर्ट आहे, बरोबर.
अरिजित म्हणजे तो आपला गावाला आहे.
<laughs> अरिजित सिंग नाही का मम्मी सिंगर?
सिंगर गाणं गातो.
मजा येते, मूवी पेक्षा ना कॉन्सर्ट छान वाटतो.
अरिजित,
हे घ्या.
पाणी पाहिजे तिला थोडं.
भाव्या पुढे शिफ्ट झाली आणि पूजा तिथं आता आरामात.
झोपू दे.
मामांजींनी परफ्यूम का मारलाय?
मम्मीने लावला ग.
I wish you remember that thing that I am not able to hear by this year. Whatever you will say, I am I am deaf. <laughs> मी तरी तरी मला असं वाटलं की हम्म, कानाच्या इथं हा काय?
त्याला उलट बसव, त्याला त्या साईडला बसायला सांग.
तरी मला असं थोडंसं वाटलं की कानाजवळ काहीतरी बोललं जात आहे, तेव्हा मी बघितलं तर you are speaking.
असे भाऊंना पण नमस्कार.
हो, नमस्कार.
कोणती आहे?
झाले दुपारचे तीन. भले आपण ह्यानी आलो अं, अटल सेतू मार्ग, पण थोडंफार अधूनमधून रोडचं कन्फ्युजन झालं, बट ठीक आहे, फायनली आपण पोहोचलोय. का काय आलं? <laughs> बसून बसून हे झालं असेल ना कंटाळा. लोकेशन ऍक्च्युअल मध्ये खूप छान आहे तुझं, पण हवा चांगली लागते इथे, है ना पूजा? हवा खेळती आहे ना? ओके मम्मी, तुला तर थंडी वाजते असं वाटतंय.
खूप गरम. नाही नाही, खूप गरम होत आहे.
ओके, तर आपण आलोय फ्रेंड्स कांबर्ली आरो ग्रामपंचायत या गावाच्या थोड्या पुढे. एक्झॅक्ट लोकेशनचं मला नाव माहित नाही. ए, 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 तिथे नको बघू, नाही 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 नाही.
उन्हाचं खूप.
रिसेंटली काही कमेंट्स पण येत होत्या, आज तू सांगत का नाही की मम्मी का स्कार्फ बांधते, डोक्याला का झाकते? मी अगोदर पण सांगितलं, मम्मीला तसं सिक्युअर राहायला आवडतं.
एसी चालू आहे.
हम्म.
तिला असं अं, स्कार्फ वगैरे लावून केसा हाईड केलेली, व्यवस्थित राहिलेलं, असं तिला खूप हाय टाइमपासून तिला तसं आवडतं राहायला. बाकी आपण एक काम करू फ्रेंड्स, ह्याच्या पुढचा ब्लॉग आपण कंटिन्यू करू. आपण बघितलं काय बोलणं तर झालं नाही ना तर मम्मी आणि पूजामध्ये, ना तर पूजा आणि मम्मीमध्ये. करू आपण इथेच कम्प्लीट. ओके, तर hope you enjoyed watching today's vlog friends.
आतुला बोलवतो.
इतका वेळ दिला आजच्या आपल्या ह्या ब्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद.
बसण्याच्या अगोदर आतुला बोलवतो.
भेटू आपण सगळं त्या नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye.
Bye bye bye
Bye bye bye. भाऊ, हे बाबा.
ए भेटू होता नवीन ब्लॉग मध्ये.